जिल्हा अंतर्गत बदल्या 2025, आज 18 जुलैची बदली अपडेट या ठिकाणी आपण पाहूया. बदली अपडेट: विशेष संवर्ग भाग 1 मधील बदली झालेल्या शिक्षकांची यादी माननीय मुख्य कार्यकारी अधिकारी म्हणजे सीईओ साहेब, माननीय शिक्षण अधिकारी यांच्या परवानगीने आज दिनांक 18 जुलै 2025 रोजी प्रसिद्ध केले जाईल. बघा, ज्या संवर्ग 1च्या शिक्षकांच्या बदल्या झालेल्या आहेत त्यांच्या याद्या आज प्रसिद्ध होणार आहेत सर्व जिल्हा परिषदच्या. व संवर्ग 2 साठी सुधारित रिक्त पदांच्या याद्या देखील जाहीर होऊ शकतात. आजच संवर्ग 2 साठी सुधारित रिक्त पदांच्या याद्या या ठिकाणी अपडेट होणार आहेत. म्हणजेच दिनांक 18 जुलै 2025 ला सुधारित रिक्त पदे यादी जाहीर होईल. संवर्ग 1 यांच्या बदल्या झाल्यानंतर पोर्टलवर कोणते बदल दिसतील? बघा, त्यांना संवर्ग 1 वाल्यांना देखील त्यांनी स्वतः मोबाईल नंबर टाकून तिथे लॉग इन झाले असता त्यांना त्या ठिकाणी बदल झालेला दिसेल. ज्यांना टॅग केले त्यांना टॅग झालेले दिसेल त्या शाळांना. आणि संवर्ग 1 मधून ज्यांची बदली झाली त्यांना त्यांच्या प्रोफाईलमध्ये, संवर्ग 1 वाल्यांना ज्यांनी मोबाईल नंबर टाकून ऑनलाईन वर गेले असता, त्यांचं प्रोफाईल चेक केलं असता त्यांच्या प्रोफाईलमध्ये नवीन शाळेचा युडायस क्रमांक दिसेल, म्हणजे त्यांना ती शाळा मिळालेली असेल संवर्ग 1 वाल्यांना. 18 जून 2024च्या सुधारित जीआरनुसार सर्व 7 टप्पे पूर्ण झाल्यानंतरच सर्व संवर्गांची बदली आदेश मिळतील. ज्या त्यांना प्रत्यक्ष ऑर्डर मिळणार आहे हार्ड कॉपी, ते त्यांचे त्या सर्व संवर्गाच्या बदल्या पूर्ण झाल्यानंतर, म्हणजे 7 टप्पे पूर्ण झाल्यानंतरच सर्व संवर्गाची बदली आदेश मिळतील 18 जून 2024च्या शासन निर्णयानुसार. प्रत्येक संवर्गाचा टप्पा पूर्ण झाल्यानंतर रिक्त पदे जाहीर होतील. प्रत्येक संवर्गाचा टप्पा पूर्ण झाल्यानंतर रिक्त पदे त्या ठिकाणी अपडेट होतील. संवर्ग 1च्या बदल्या करण्यासाठी लॉग इन बंद करण्यात आहे सध्या. बघा, आता जर आपण 18 जुलै 2025 ला सकाळी जर आपण लॉग इन वर गेलो असता, ऑनलाईन पोर्टलवर गेले असता, लॉग इन सध्या डिसेबल दाखवते, म्हणजे लॉग इन सध्या तरी बंद आहे. मात्र आज ते दुपारपर्यंत ओपन होणार आहे. संवर्ग 1च्या बदली प्रक्रिया पूर्ण करून सुधारित रिक्त पदे व संवर्ग 2 साठी दिनांक 18 जुलै 2025 पासून बदली पोर्टल चालू होण्याची शक्यता आहे. म्हणजे आज दुपारी 18 जुलै 2025 ला बदली पोर्टल चालू होण्याची दाट शक्यता आहे. नंतर बघा, 19 जुलै 2025 म्हणजे आज रात्रीच्या मध्यरात्रीपासून ते 22 जुलै 2025, म्हणजे हे 4 दिवस, 19, 20, 21, 22 हे 4 दिवस संवर्ग 2 साठी पोर्टलवर ऑनलाईन फॉर्म म्हणजे शाळा पसंतीक्रम भरण्यासाठी, प्राधान्यक्रम भरण्यासाठी दिला जाईल, अशी अधिकृत माहितीनुसार शक्यता आहे. म्हणजेच आज 18 जुलै 2025 आज संवर्ग 1च्या ज्या शिक्षकांच्या बदल्या झाल्या त्यांच्या याद्या प्रसिद्ध होतील. तसेच संवर्ग 2 साठी रिक्त पदांच्या याद्या देखील प्रसिद्ध होतील आणि उद्यापासून संवर्ग 2 साठी फॉर्म भरण्याची दाट शक्यता आहे. अशाच प्रकारचे व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.